हॅलो, नमस्कार. वजन कमी करण्यासाठी, वेट लॉससाठी खूप उपयोगी महत्त्वाच्या टिप्स. सगळ्यात पहिले तुम्ही जेवण करताना हे लक्षात घ्यायचं की आपल्या पोटाचे चार भाग आहेत. त्यातले दोन भाग आपल्याला अन्नग्रहण करायचं आहे, एक भाग पाणी आणि एक भाग हवेसाठी रिकामा ठेवायचा आहे. म्हणजे तडस लागेपर्यंत जेवायचं नाही. हा पहिला नियम. दुसरा नियम, तुम्ही गोड पदार्थ, पांढरे पदार्थ आणि मीठ आहारामधून कमी करायचं आहे आणि वेळच्या वेळी जेवायचं आहे. हे जर केलं तर तुमचं वजन आटोक्यात राहील. शिवाय 1 तास कोणताही व्यायाम किंवा योगाभ्यास एवढं जर केलं तर तुम्हाला विशेष वेगळं वजन कमी करण्यासाठी काहीही करावं लागत नाही. वजन कमी होतं म्हणजे होतंच. फक्त एवढ्या टिप्स फॉलो करा आणि वजन कमी करा. धन्यवाद.